मित्रांनो, बुद्धिबळाचं एक प्यादं कमकुवत झालं की संपूर्ण गेमच बिघडण्याचा धोका असतो. तसंच प्रत्येक नेता, प्रत्येक पक्ष या संघर्षालाच आपलं जीवन बनवतो. आणि आता अगदी असंच शिवसेना आणि भाजपमध्ये सत्ता वाटपाचा फॉर्म्युला आणि मंत्रिपदांच्या वाटपाबाबत जोरदार वाटाघाटी ह्या झालेल्या आहेत. तर कालच महायुतीचा शपथविधी सोहळा हा पार पडला, ज्यात देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची तर एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. मात्र आता शिंदेंच्या हातून मुख्यमंत्रीपद गेल्याने त्यांचा खरा संघर्ष सुरू होणार आहे. मग त्यांना कोणत्या आव्हानांना सामोरं जावं लागणार आहे, तर याचबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. तर गेली 2.5 वर्षे महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद भूषवणारे शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांना आता उपमुख्यमंत्री म्हणून काम करावं लागणार आहे. साहजिकच आहे, त्यांनी मजबुरीतूनच हे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलेले आहे. पण हा निर्णय म्हणजे शिंदे यांच्यासाठी कडू गोळी गिळल्यासारखाच आहे. मात्र आता शिंदे यांच्याकडे उपमुख्यमंत्रीपद आल्यामुळे भविष्यात आपले काय होणार याची चिंता त्यांना सतावताना दिसते. कारण त्यांना माहिती आहे की मुख्यमंत्रीपद सोडल्यानंतर त्यांची पक्षावर पूर्वीसारखी पकड ही राहणार नाही. तर दुसरं म्हणजे भाजप हळूहळू त्यांना आणि त्यांच्या पक्षाला गिळंकृत करण्याचा प्रयत्न करेल, कारण राजकारण हे केवळ सत्तेसाठीच केलं जातं. मात्र सध्या पाहिलं तर शिवसेना आणि भाजपमध्ये सत्ता वाटपाचा फॉर्म्युला आणि मंत्रिपदं वाटण्याबद्दल खडतर वाटाघाटी झालेली आहेत. तरी शिंदे यांचा खरा संघर्ष हा आता सुरू होणार आहे. मग त्यांना कोणकोणत्या संघर्षांना सामोरं जावं लागू शकतं, आता हे पाहूयात. तर यात पहिले चांगल्या कामगिरीच्या वेदनांवर नियंत्रण ठेवावं लागेल. खरं तर लोकसभा निवडणुकीत शिवसेनेने भाजपपेक्षा चांगली कामगिरी केली होती, ज्यात महायुतीला केवळ 17 जागा मिळाल्या होत्या, ज्या MVAच्या 30 जागांपेक्षा खूपच कमी होत्या. मात्र शिवसेनेने 15पैकी 7 जागा जिंकून भाजपपेक्षा चांगला स्ट्राईक रेट हा दाखवला होता. तसेच विधानसभा निवडणुकीत शिवसेना 57 जागांसह विधानसभेत दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरला होता. त्यामुळे शिंदे यांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. ते पुन्हा मुख्यमंत्रीपदावर येऊ शकतील अशी आशा होती. मात्र ऐतिहासिक 132 जागा जिंकून भाजपने त्यांचे स्वप्न हे संपवलं. ज्यात खराब कामगिरीनंतर पदावनती झाली की माणसाला ते पचवता येतं, पण चांगल्या कामगिरीनंतर सुद्धा बक्षीस मिळत नाही तेव्हा लोक मात्र ते सहन करू शकत नाही. त्यामुळे त्यांच्या वेदना ह्या वाढल्या की महायुतीत कलहसुद्धा वाढू शकतो, ज्यात एकनाथ शिंदे यांना या वेदनांवरच आता नियंत्रण ठेवावं लागणार आहे. तर दुसरं म्हणजे पक्षावर नियंत्रण ठेवणे. खरं तर एकनाथ शिंदे यांच्यासाठी आजची परिस्थिती जून 2022च्या अगदी उलट आहे. शिंदे यांनी बंडखोरी करून 40 आमदारांना उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील पक्षातून वेगळं केलं होतं. त्यांनी महाविकास आघाडी सरकार पाडून महायुतीची सत्ता आणली होती, ज्यात शिंदे यांनी मुख्यमंत्री व्हावं ही शिवसेनेची मागणी भाजप नेतृत्वाने तेव्हा मान्य केली आणि फडणवीस यांना उपमुख्यमंत्री होण्यासाठी राजी केलं.
मात्र तेव्हा पाहिलं तर केवळ सत्तेसाठी भाजपने शिवसेना तोडली असा समज महाराष्ट्रातील लोकांमध्ये निर्माण होऊ नये म्हणून भाजपने रणनीती म्हणून एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री केल्याचं म्हणलं जात होतं. तर 105 आमदारांसह भाजप विधानसभेत सर्वात मोठा पक्ष असताना सुद्धा हा निर्णय तेव्हा घेण्यात आला होता. पण आताची परिस्थिती ही वेगळी. महाराष्ट्रात भाजपचे बहुमत आहे. शिंदे यांनी थोडेही सहकार्य केले नाही किंवा होकारार्थी होण्याचा प्रयत्न केला तर भाजप पुन्हा एकदा शिवसेनेवर सर्जिकल स्ट्राईक हे करू शकतो. तर यात शिंदे सेनेत पाहिलं तर असे अनेक आमदारसुद्धा आहेत जे भाजपचेच नेते राहिलेले आहेत आणि त्यांच्याच कृपेने त्यांना शिवसेनेचे तिकीट हे मिळालेले आहे. तर एवढंच नाही तर आता एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री असल्यामुळे त्यांच्याच पक्षाच्या आमदारांची निष्ठासुद्धा बदलण्याची शक्यता आहे. कारण आमदारांनी पक्ष फोडून केवळ सत्तेसाठी आणि बळासाठीच पक्षाशी हात मिळवणे ही केली होती. त्यामुळे शिंदेंसमोर पक्षावर नियंत्रण ठेवणं हे सुद्धा एक मोठं आव्हान आहे. खरं तर 2.5 वर्षांपूर्वी अविभाजित शिवसेना फोडून 40 आमदारांसह महायुतीत सहभागी झालेल्या एकनाथ शिंदे यांनी मोठ्या कष्टाने बाळासाहेबांचा वारसा हा साधला होता. तर एकनाथ शिंदे यांनी भाजपच्या प्रभावाखाली पक्ष फोडला तरी शिवसैनिकांना समजावून सांगण्याची आता उद्धव ठाकरेंना चांगलीच संधी मिळाली. ज्या शिवसैनिकांचे खरेखर उद्धव सेना आहे विकास होत असलेली परिस्थिती पाहता शिवसेनेनं आता काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची साथ सोडून महाराष्ट्राचे राजकारण एकट्याने करावे असं वाटते. त्यामुळे तसं झालंच तर ते एकनाथ शिंदे यांच्यासाठी हे खूप अवघड होऊ शकतं. तर चौथं म्हणजे BMC निवडणूक कोणत्याही किमतीत जिंकावीच लागेल. तर यात एकनाथ शिंदे यांच्यासाठी BMCची निवडणूक कोणत्याही किमतीला त्यांना जिंकावीच लागणार आहे. मात्र BMC निवडणुका ह्या महायुतीच्या छत्राखाली असल्याने भाजप आणि राष्ट्रवादीसुद्धा पाठिंबा मिळणार आहे. मात्र शिवसेना UBT पूर्ण स्वरूपात येथे असणार आहे, ज्यात UBTला यावेळी जनतेची सहानुभूतीसुद्धा मिळण्यास शक्यता आहे. ज्यात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री न झाल्यामुळे त्यांना मराठ्यांच्या नाराजीला सामोरं जावं लागू शकतं आणि यामुळेच इथे त्यांना बराचसा पराभव पत्करावा लागण्याची शक्यता आहे. त्यामुळेच हे सुद्धा आता त्यांच्यासमोर खूप मोठं आव्हान आहे. तर आता पाचवं आणि शेवटचं म्हणजे हिंदुत्वाच्या 3 दावेदारांमध्ये नंबर 1 होण्याची स्पर्धा होणार आहे. खरं तर राजकारणातील प्रत्येक पाऊल भविष्यासाठी असतं. महाराष्ट्रात आता 3 पक्ष हिंदुत्वाचे राजकारण करणार आहेत: भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि शिवसेना UBT. ज्या शिवसेना UBTने काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवारांसोबत विधानसभा निवडणुका हे लढवल्या असल्या तरी सावरकर आणि मुस्लिम राज्यकर्त्यांच्या नावाने शहरांचं नामकरण करण्याच्या MVAच्या भूमिकेचं समर्थन केलं नाही. ज्यात हिंदुत्वाच्या राजकारणामुळे शिवसेना UBTने केवळ एका मुस्लिमाला तिकीट दिलं आणि उद्धव ठाकरेंनी भारत युती सोडण्याचा निर्णय घेतल्याससुद्धा ऐकायला मिळते. त्यामुळे महाराष्ट्रात आता कट्टर हिंदुत्वाचे युद्ध सुरू होणार हे आता उघड आहे.
कारण आगामी BMCच्या निवडणुका ह्या उद्धव ठाकरे यांच्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाच्या असणार आहे. त्यामुळेच ते राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची साथ सोडत स्वबळावर लढण्याची शक्यता आहे. त्यामुळे हिंदूंचे सर्वात मोठे हितचिंतक म्हणून स्वतःला सिद्ध करण्यासाठी हे तिन्ही पक्ष कोणत्याही थराला जायला तयार असतील. त्यामुळे आता एकनाथ शिंदे हे स्वतःला कसं सिद्ध करतात हे पाहावं लागणार आहे. तर मग आता शिंदेंना उपमुख्यमंत्री पदाच्या भूमिकेत राहून शिवसेनेला सत्तेत समान भागीदार ठेवण्याचे शिंदेंसमोर खूप मोठं आव्हान आहे. शिवसेनेची ताकद कमी व्हावी किंवा सरकारमधील वर्चस्व कमी व्हावे यासाठी असे पक्षातील इतर ज्येष्ठ नेते व कार्यकर्त्यांना वाटत नाही. त्यामुळे शिवसेनेकडे महत्त्वाची आणि प्रभावशाली मंत्रिपदं ही असतील, त्यामुळे पक्षाचा प्रभाव कायम ठेवता येईल याची काळजी आता शिंदे यांना यापुढे घ्यावी लागणार आहे. कारण आता मंत्रिपदंसुद्धा वाटप होऊ शकतात. त्यामुळे एकंदरीत शिंदे यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी एकोपा राखताना त्यांच्या पक्षाला सत्तेत पुरेसा वाटा हा द्यावा लागणार आहे. राज्याच्या राजकारणात पक्षाची ताकद ही कायम ठेवू शकणाऱ्या शिवसेनेसाठी काही महत्त्वाच्या मंत्रिपदांवर दावा करणं आता हे त्यांच्यासाठी प्राधान्य असू शकतं. त्यामुळे एकूण मुख्यमंत्रीपद गेल्यामुळे आता शिंदेंना या काही आव्हानांना सामोरं जावं लागू शकतं. अशा तुम्हाला काय वाटते? तुमचं मत कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्कीच दाबा.